सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे आपल्याला अपार आयडी तयार करायचे आहेत. हे अपार आयडी नेमके कसे तयार करायचे, अपार आयडी तयार करत असताना नेमकं कोणत्या विद्यार्थ्याचे अपार आयडी तयार करायला आपल्याला अडचणी येऊ शकतात, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, अपार आयडी तयार करायला एका विद्यार्थ्यासाठी केवळ 4 ते 5 मिनिटं लागतात, हे आपण प्रात्यक्षिक बघूया. तर चला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आपल्याला प्रत्यक्षात विद्यार्थी अपार आयडी तयार करण्यासाठी आपल्याला sdms.udiseplus.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. कुठल्याही ब्राउझरमध्ये जा, ही वेबसाईट टाका आणि वेबसाईटवर टाकल्यानंतर आपण इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला या पद्धतीनं आपण इथं येऊ युडायस प्लसच्या वेबसाईटवर. पहिल्याच याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक करता क्षणी आपण पुढे येऊ. इथे आल्याच्या नंतर इथं आपल्याला खाली student database management system SDMS याच्यावर खाली यायचं आहे आणि खाली येऊन आपलं राज्य निवडायचं. इथून महाराष्ट्र निवडलं आहे आणि गोवर क्लिक करा. आपण इथे येऊ मित्रांनो. इथं आल्याच्या नंतर आता आपल्याला आपल्या शाळेचा युडायस कोड टाकायचा आहे, जो पूर्ण 11 अंकी युडायस कोड टाका. इथं तुमचा जो युजर नेम आहे तो टाकला आपण. आता पासवर्ड टाका, खाली जो पासवर्ड असेल तो पासवर्ड टाका, हा आलेला कॅप्चा भरा आणि लॉग इन म्हणा. लॉग इन म्हणता क्षणी आपण इथे येतो. इथे आल्यावर आता welcome, मुख्याध्यापकाचं नाव येईल इथे आणि आपल्याला इथं दोन टॅब दिसतील, 2024-25 आणि 23-24. तर आपल्याला वरची टॅब निवडायची मित्रांनो, करंट अकॅडमिक इयर 2024-25 यावर क्लिक करा. यावर क्लिक करता क्षणी आपल्या शाळेची काही इन्फॉर्मेशन येईल इथे. शाळाची कॅटेगरी कोणती, क्लास कोणता आहे, पहिली ते पाचवी का पहिली ते आठवी, जे काय असेल ते, की पहिली ते 12वी जे असेल ते इथं येऊन जाईल. आणि याच्यावर हे क्लोज करून टाका. ही विंडो क्लोज करता क्षणी आपण इथं येतो मित्रांनो. आता इथे आल्याच्या नंतर बघा, इथं अपार मॉड्यूल हे एक नवीन टॅब इथं उपलब्ध करून दिलेलं दिसतंय आपल्याला. इथं लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटच्या खाली अपार मॉड्यूल ही एक नवीन टॅब आहे. या टॅबवर क्लिक करा. या टॅबवर क्लिक करता क्षणी आपल्याला बाजूला इथं अशा पद्धतीने एक पुन्हा नवीन टॅब ओपन होईल, अपार मॉड्यूल. आणि अपार मॉड्यूलमध्ये इथं क्लास, इथं सेक्शन आणि इथं टोटल एनरोलमेंट आणि टोटल जनरल ID. तर अजून आपले ID generate झालेलेच नाही आहे म्हणून इथं 0 दाखवत आहे आणि आपण इथून वर्ग निवडलेला नाही आहे म्हणून इथं एनरोलमेंट देखील दाखवत नाही आहे. तरी आपल्याला याच्यासाठी सगळ्यात अगोदर इथं वर्ग निवडायचा आहे, इथं सेक्शन निवडायचं, अ ब क जे असेल तुमचं ते.
आपण बोललो होतो की अगोदर कोणत्या विद्यार्थ्याचा अपार आयडी तयार होणार नाही. तर बघा, त्यांनी आपल्याला इथं स्पष्ट सूचना दिलेली आहे की जर फायनल तुमचं GP, EP आणि FP म्हणजेच काय, तर विद्यार्थी प्रोफाईल जर तुमची पूर्ण असेल, परिपूर्ण असेल तरच तुम्हाला विद्यार्थ्याचा अपार आयडी तयार करता येईल. तर म्हणून आपण अगोदर जनरल प्रोफाईल म्हणजे GP, EP आणि FP हे आपण विद्यार्थ्यांचं पूर्ण करून घेऊया. ओके, पूर्ण केलेलं आहे आपण असं गृहीत धरू आणि इथं वर्ग निवडायचा आहे, वर्ग निवडूया. इथं वर्ग निवडला पहिला ऑल विद्यार्थी आणि आपण गोवर क्लिक केलं की आपल्याला इथं आपले पहिलीचे विद्यार्थी दिसायला लागतील. आता आपल्याला इथं प्रत्यक्षामध्ये विद्यार्थ्याचं नाव आपल्याला दाखवता येत नाही यूट्यूबच्या नियमावलीनुसार. विद्यार्थ्याचं नाव, विद्यार्थ्याची जन्मतारीख, विद्यार्थ्याचा कॉन्टॅक्ट नंबर हे आपल्याला इथं दिसेल, त्याचा वर्ग, त्यानंतर प्रोफाईल स्टेटस त्याचं कंप्लीट आहे, मात्र कशाचं स्टेटस पेंडिंग आहे त्याचं आपलं अपार आयडी not available इथं पेंडिंग आहे, म्हणून आपल्याला इथं जनरेटवर क्लिक करायचं आहे. इथं मित्रांनो जनरेटवर आपण क्लिक करता क्षणी आपण इथे येऊ. इथे आलो, इथं काय बेसिक इन्फॉर्मेशन ऑफ स्टुडंट आपल्याला आलेली आहे. विद्यार्थ्याचं नाव येतंय, विद्यार्थ्याची जन्मतारीख येते आपल्याला इथं. जर विद्यार्थ्याचा आधार नंबरनुसार किंवा आधार नंबरच चुकलेला आहे किंवा आधार नंबरनुसार विद्यार्थ्याचं नाव चुकलेलं आहे तर ह्या चॉक बॉक्समध्ये क्लिक करायचं, नसता क्लिक करायचं नाही. या चॉक बॉक्सवर क्लिक केल्यावर आपल्याला इथं आधार नंबर टाकायला चान्स आहे. विद्यार्थ्याच्या नावातलं एखादं अक्षर चुकलेलं असेल तर तिथं ते टाकायला चान्स आहे, मात्र आधारनुसार ते टाकून आपण पुढे जाऊ शकतो. जर आपल्याला इथं काहीच बदल करायचा नसेल तर ह्या चॉक बॉक्समध्ये क्लिक करू नका, आहे तसं राहू द्या आणि पुढे जायचंय. पुढे आपल्याला खाली आल्याच्या नंतर आपण पालकाचे संमतीपत्र भरून घेतलेले आहे मित्रांनो. जे संमतीपत्र भरून घेतलेले आहे ते संमतीपत्रामध्ये इथं पालकाचं नाव, पालकाचं आपल्याला प्रूफ म्हणजे त्याचा ओळखपत्र पालकाचं कोणतं निवडलंय ते देखील निवडायचं आहे, कोणतं घेतलेलं आहे, आधार कार्ड घेतलं, पॅन कार्ड घेतलं की ड्रायव्हिंग लायसन घेतलं, जे घेतलेलं असेल ते निवडायचं आहे. खाली आपल्याला काही थोडी माहिती भरायची पालकाची आणि शेवटी येऊन सबमिटवर क्लिक करायचं आहे. हे संमतीपत्रावरली माहिती भरल्यानंतर इथं सबमिटवर क्लिक करता क्षणी अपार आयडी जनरेटेड सक्सेसफुल आणि खाली अपार आयडी देखील दिसतो आपल्याला इथं. या पद्धतीनं अगदी 5 मिनिटाच्या आत तुम्ही एका विद्यार्थ्याचा अपार आयडी जनरेट करू शकता, आपल्याला तो मिळू शकतो मित्रांनो.
त्यानंतर इथं खाली ज्यावेळेस पुन्हा आपण आपल्या टॅबमध्ये जाऊ, अपार टॅबमध्ये जाऊ, त्यावेळेस इथं विद्यार्थ्याचं नाव, जन्मतारीख, लिंग सगळी माहिती येईल. इथं त्याचा वर्ग येईल, PN student PN येईल, प्रोफाईल स्टेटस कंप्लीट आणि हे जनरेटेड म्हणजे अपार आयडी देखील इथं मगाशी स्टेटस not available होतं, आता इथं जनरेटेड आलेलं आहे. म्हणजे दोन्ही विद्यार्थ्याचे अपार आयडी जनरेट झालेले आहे असं आपल्याला ते दाखवेल. जेवढे विद्यार्थ्याचे तुमच्या वर्गातले तुम्ही पूर्ण कराल तेवढे इथं कंप्लीट येईल. या पद्धतीनं सहज विद्यार्थ्याचा आपण अपार आयडी तयार करू शकतो. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.